नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक 26 मार्च 2025. आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. भरपूर शेतकरी असे आहेत व्हिडिओ बघत असतात पण तो चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहे, त्यांना विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जी आवक आहे ती फक्त 170 गाडीची आवक आहे. आवक मात्र दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे, आवक स्टेबल आहे. आणि आज सोलापूर मार्केटचा जो लिलाव आहे अर्धा तास उशिरा सुरू झालेला आहे. 10 वाजता डेली जो लिलाव सुरू होतो, आज 10:30 वाजता लिलावाला सुरुवात झालेली आहे. आत्ताच आपल्याकडे अपडेट आलेली आहे. अपडेट असा आहे की सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज जे काही पुन्हा फुरसुंगी कांदा आहे तो गेलेला आहे 2000 ते 2200 रुपयेपर्यंत काही मोजके वक्कल गेलेले आहेत. सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता तर 17 रुपयापासून ते 1900 रुपयापर्यंत एक नंबर बाजारभाव आहे. 2000 रुपयेपर्यंत वाळलेल्या कांद्याला बाजारभाव चांगला भेटत आहे. आणि लाल कांदा 1800 पासून ते 1600 रुपये दरम्यान काही वक्कल आहे आणि एक नंबरसुद्धा त्याच रेटनं चालू आहे. आणि बाजारभाव पाहिला असता तर परवापेक्षा जे काही बाजारभाव आहे ते समान आहे, स्थिर आहे. शेतकऱ्यासाठी अजून एक आनंदाची बातमी आहे. श्रीलंकेने जे आयात शुल्क आहे ते पूर्णपणे कपात केलेलं आहे. त्यामुळे परत एकदा निर्यातीला म्हणजे कांदा निर्यातीला जोर भेटेल. आणि अरब देशामध्ये सुद्धा कांद्याची मागणी वाढलेली आहे आणि 1 एप्रिलपासून जे निर्यात शुल्क आहे ते पूर्णपणे हटवलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितच बाजारभावामध्ये फरक जाणून येणार आहे. आणि आज संध्याकाळी मी 7 वाजता लाईव्ह आहे आणि येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव कसे राहतील या संदर्भात आपला व्हिडिओ असणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, जे काही शेतकऱ्यांना माहिती करून घ्यायचं असेल तर येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव कसे राहतील या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. तर चॅनल जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.